आमच्या पुरणपालची शरण्याची पद्धत आहे. एक शरणा आमचा नारळ घेतात, देवीचा फूल घेतात आणि देवीचे हे घेतात आणि शरणा लपवला जातो. ते कोणाला माहिती नसतं. आपोआप आमचा देव येऊन शरण्यावरती थांबतो किंवा आम्हाला ते खेडी मंडळीला किंवा गावकर मंडळीला त्याची कल्पना मिळते आणि आमचा देव आम्हाला जाणवून देतो की इथं हा शरणा लपवलेला आहे, इथं ती पालखी थांबते आणि आपोआप देव शरणा काढतो. एवढंच नाही.
ला ज्यावेळी आम्ही पालखी हातामध्ये घेतो, ती जर एक वेळा शरण्यावरून फिरली पालखी की ते आम्हाला जाणवतं की इथे शरणा आहे म्हणून, कारण ती पालखी एवढी जड होते की नाही जर आपण जे लपवणारे आहेत त्यांनी जर हरारा महादेव नाही केला तर ती पालखी तिथल्या तिथं 5 ते 7 वेळा फिरते. आणि काही ठिकाणी असं घडलेलं आहे की जर त्या लोकांनी जाणवलं नाही किंवा दाखवून दिलं नाही किंवा हरारा महादेव केला नाही तर आम्हालासुद्धा पालखी अगदी कुठे भरकटवते, म्हणजे फिरवते, कारण ती एक देवीची शक्ती आहे आणि ही वंशजात परंपरा आहे, ती आम्ही जोपासलेली आहे. आणि खरोखर म्हणजे जर असं कुणाला वाटत असेल, कारण बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न करून बघितला, शरण्यावरनं फिरल्यानंतर हातावरती जी घेतो आपण पालखी, त्या हातावरती घेण्याचा प्रयत्न केला पण ताकद पण तिथं कमी पडते. हे एक वैशिष्ट्य आहे.
जोपासलेली एक पारंपरिक आमच्या देवीच्या श्रद्धेचा विषय आहे. या ठिकाणी श्री चंडिका देवीच्या आशीर्वादाने या गावाची पूर्णपणे सुरक्षिता आणि त्याचप्रमाणे आम्हाला देवी भक्तांना संपूर्ण शहरात राहणाऱ्या आमच्या मुंबईवासी सर्वांना आशीर्वाद असतो. आणि शरणा काढणे म्हणजे ही परंपरा असे एक नारळ, सुपारी आणि पानाचा विडा अशा प्रकारे जमिनीमध्ये न कळत आमचे मानकरी पाटील श्री बैकर कुटुंबीय यांच्या हस्ते हा शरणा ठेवला जातो. आणि नंतर देवीचे खेळी काटखेळ आमचे जे आहेत नृत्य करणारे यांच्या हस्ते ती पालखी नाचवताना अशा पद्धतीने ती स्वतःहून ती देवी त्या ठिकाणी पालखी त्यांच्या हातावरती जड स्वरूपात होते आणि त्या ठिकाणी तो शरणा आहे अशा पद्धतीने त्यांना जाणवलं जातं आणि माहिती नसलेला शरणा त्या ठिकाणी काढला जातो. आणि ही एक कोकणामध्ये आणि आमच्या या श्री खेरडी गावामध्ये या श्री चंडिका देवीची शरणा काढण्याची परंपरा खूप पूर्वापार पद्धतीने आमच्याकडे ही जोपासलेली आहे आमच्या कोकणात.